काय करू राहिली तू तिथे? तू या सगळ्या माझ्या घरात तू बहुरूप्यासारखी फिरू राहिली तिथे. तो डॉक्टर येणार आहे आता, तो तपासेल तुला. सगळं सगळं भांडं फुटणार तिथे आता, सगळं भांडं फुटणार.
दीपा, ऐक.
बिल्डर, हळू हा. दार लावा तिकडे, दार लावा.
उभे राहा.
झालं काय झालं?
हा अर्जुन, तू बाजूला ये तिच्या आता. राईट, हा समोर, हा हा ऍक्शन.
झालं?
एवढं सगळं सांगितलं तुम्हाला, काहीच नाही वाटू राहिलं.
अगं दीपा, डॉक्टर तपासायला येणार आहे, त्याचा अर्थ असं नाही की आपण सापडणार आहे. मी आहे ना. सगळेजण कारण त्या सगळ्यांना अप्पीची काळजी आहे. दीपा, हे बघ, मी तुला सांगतो की डॉक्टरांसमोर असा कॉन्फिडन्स डाऊन करून घेऊ नको, नाही तर खेळा सगळा पट्ट्याबोळ होईल. दीपा, दीपा ये, अप्पी येईपर्यंत मला हा खेळ चालू ठेवायचा आहे बाई.
अहो पण मग माझं काय झालंय?
हा
तुझं काय काय, तुझं काय काय, तुझं काय? तू तर म्हणली नाही खेळासाठी तयारी आहे, म्हणून तर मी या खेळायला सुरुवात केली ना.
विचारा, हा करेक्ट. विचाराला appi गेली मिररकडं, ते माझी तयारी ते सगळं इग्नोर करत.
माझी तयारी? अहो माझी.
लक्षात आलं. हा अर्जुन थोडं मागे, थोडं मागे उठल्यावर हा म्हणजे तिला हे होईल. हा गेलास मागे, appi उठण्यापासून कर. विचार आला लक्षात, गेलीस तिकडे.
अहो म्हणजे माझी तयारी आहे.
हा नाही appi तू टर्न नको करू, आलीस नाही इकडं. रोल
लाला लाला.
सायलेन्स सायलेन्स मुलांनो. Roll, rolling and action.
काय करू राहिली तिकडे? करू राहिलं का तू? या घरात आहे ना, तू बहुरूप्यासारखी फिरू राहिली. डॉक्टर येणार आहे आता तिथे. झालं झालं झालं, सगळं आता सगळं घालणार आहे तिथे, सगळं भांडं फुटणार आहे आता. काय करणार आहे? डॉक्टर येईल तपासायला. मग
दीपा,
काय बिल्डर, दरवाजा लावा.
अगं
काय करणार आता तुम्ही? डॉक्टर म्हणत होते ना, मी सगळं सांभाळून घेतो, मी सगळं सांभाळून घेतो. आता काय झाला? दरवाजा बंद करा तुम्ही. हा? काय ती डॉक्टर अडकून राहिली का?
दीपा, हळू बोल.
हळू बोल, हळू बोल. काय करते? हळू बोल, हळू बोल, हळू बोल. मार मला आता. काय माहिती तुमच्या ध्यानात नाही, तुमच्या माहिती.
हा ठीक आहे, ओके ओके, एक कर, एक कर, एक कर.
बसण्यापासून.
एकच मिनिट हा दादा, एकच मिनिट बस. रोहित कॉल चाललाय थोडं. नाही.
पत्या, रोहित आला बघ.
हा, ready.
Okay okay.
ज़्यादा हो गया थोड़ा बस.
Roll.
Order rolling.
Rolling and action.
Deepa ऐक.
साहेब, तुम्ही काहून घेतलं हो साहेब मला यात? साहेब ऐका ना, उद्या सापडण्यापेक्षा ना मी माझ्या घरी निघून जाते ना आणि काही दिवसांसाठी गायबच होते. हां हां साहेब, अहो मला अटक होण्याची भीती आहे ना तुम्हाला?
काय?
मी सापडतच नसते ना या लोकांना. अहो, मी लय बेकार आहे, अशी लपून बसेल ना कोणाच्या बापाला कळणार नाही. साहेब ऐका ना, उद्या डॉक्टर मला तपासतील, मग त्यांना कळेल मी appi नाही, हे सगळं खोटं आहे. साहेब आपण लय बेकार अडकू आहो, मी त्यापेक्षा इथनं निघून जाते. हां
दीपा, यातलं काहीही होणार नाहीये.
साहेब, अहो तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी लय बेकार अडकले हो. आता मला नाही राहायचं साहेब इथं. आणि तुम्ही या लोकांसाठी सगळ्यांसाठी जेलमध्ये जा, मला नाही जायचं. माझी चिली पिली आहे साहेब, अहो ती मला सोडून नाही राहत.
दीपा ऐक जरा, डॉक्टरांचं म्हणशील ना तर ते सगळं मॅनेज करेल मी. मी बघून घेतो ना सगळं.
काय काय बघून घेणार आहे साहेब तुम्ही? साहेब उद्याचं बघा, परवाचं काय? परवा आणि काही तोंडासमोर येऊन उभं राहील, मग काय करायचं? मी नाही जाणार साहेब जेलमध्ये, मला लय भीती वाटू लागली. माझी चिली पिली येतो साहेब घरी. माझा दादा आहे ना, त्यांना नाही हो नीट वागवत.
दीपा दीपा दीपा, तू शांत हो. मी काय म्हणतोय जरा समजून घे. हे बघ, फक्त आजची रात्र थांब, मी बघून घेतो. असं घाबरून नाही चालणार आपण. हे बघ, मी तुला ह्या आधी पण म्हणलंय, मी तुला चार पैसे देतोय त्यासाठी तू माझ्यासाठी काम करते, एवढं सोपं कॅल्क्युलेशन नाही आहे. तू मला मदत करतेस ना, ही लई मोठी गोष्ट आहे. त्या अमोलकडे बघ की, तू त्याची आई बनून आलीस घरात, एवढं खुश आहे पोरग, ठणठणीत बरं झालंय. हे बघ, थोडा धीर धर, हे सगळं जास्त दिवस नाही चालणार, मी सांगतोय ना तुला.
नाही हो साहेब, मी काय करू तुम्ही सांगा. तुमची बायको लय मोठी बाई, लय भारी बाई आहे साहेब ती. हो ती आहे ना, सॉरी सॉरी, मी विसरले.
एक जंप झाला, जंप.
हां, I sorry. Ready?
साहेब हे सगळं वाटतं थोडं.
हां
Rolling and action.
साहेब तुम्ही सांगा मी काय करू? वाटतं तेवढं सोपं नाही हो साहेब हे.
दीपा, कळतंय मला सगळं, हे सगळं कळतंय मला. तुला घरी जावंसं वाटत असेल, चिल्ला पिल्लांना भेटावंसं वाटत असेल, पण हे बघ, हा जो खेळ आपण सुरू केलाय ना, तो जर अर्ध्यावर सोडला ना तर कायदा पाठ सोडणार नाही आपली. तू
साहेब, काय करू साहेब, मग मी? तुमची बायको लय लय भारी बाई, लय मोठी बाई आहे साहेब ती. सगळं घराला सांभाळू राहिली, त्या बारक्या पोराला सांभाळू राहिली, घरातल्या सगळ्या माणसावर लय प्रेम करते ती बाई. त्या पत्रकारांना कशी उत्तर देते साहेब. ती बाई आहे ना लय मोठी, लय भारी बाई आहे. माझ्याच्याने हे सगळं नाही हो सरणार साहेब. अहो, मी एकदम मामूली इंसान आहे साहेब, माझ्याच्यात नाही जमणार हो हे.
हे सगळं तुला कर असं म्हणत पण नाही मी दीपा. तू तू शांत हो. हे घे, जरा पाणी पित होता.
नको साहेब मला पाणी. दोन टाईमचं थोडं पण मी आनंदात खात होते, सुखात राहत होते माझ्या चिलीपिली सोबत. साहेब, इथं राहून करू काय मी? मी सारखी एकदम अडाणी बाई हो, माझ्याच्यात नाही जमणार साहेब, हे मला जाऊ दे इथनं.
हे बघ दीपा, हे सगळं आपण मिळून सुरू कर.
ए सायलेन्स खाली. ऍक्शन.
हे बघ दीपा, हे सगळं आपण सुरू केलंय ना, हे सगळ्यात जर तुला त्रास झाला ना तर तुझी मदत करायला सगळ्यात पुढे मी असेल. मी असताना तू नको कसली काळजी करू, ऐक.
आजची रात्र फक्त थांब.
तू तू फक्त आजची रात्र इथं थांब. जर काही नाहीच झालं ना तर उद्या मीच तुला तुझ्या गावाला सोडेल.
काय?
हं.
हा.
हे बघ दीपा, हे सगळं मी माझ्या स्वार्थासाठी सुरू केलं ना, पण माझ्यामुळे जर कोणाला त्रास होणार असेल ना तर नको मला हे सगळं. माझ्याकडे दुसरा पर्याय नाही ग. एक बाप म्हणून करतोय मी हे सगळं. प्लीज समजून घे दीपा. जरा फ्रेश हो आणि आराम कर.
हा.
ओके ओके, आता ट्रॉलीवर लागेल.
एक मिनिट.
काट मुंडी अभी क्या?